आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजकाल माणसाला रोजच्या धकाधकीच्या जीवनात शरीराकडे लक्ष द्यायला वेळ नाही. अवेळी खाणे, व्यायामाचा अभाव यामुळे कधी कोणाला कोणता आजार होईल हे सांगता येत नाही. पण विट्यातील बळवंत कॉलेज मॉर्निंग ग्रुपने मात्र सकाळच्या थंड वातावरणात व्यायामातील सातत्य ठेवल्याने त्यांची मोठी चर्चा होत आहे. कुणी सायकलवर तर कुणी मोटरसायकलवरून रोज सकाळी बळवंत कॉलेजच्या मैदानावर व्यायामासाठी येत असतात. 10 ते 15 राऊंड झाल्यावर घामाने डबडबलेल्या शरीराने एकत्र येऊन वॉर्मअप करतात. कधी रनिंग तर कधी खो खो, कधी कबड्डी असा शरीराला दमवणारा खेळ खेळला जातो. एकत्र आल्याने गप्पा गोष्टीही होतात, विचारांची देवाणघेवाण होते, ऋणानुबंध जुळतात आणि यातून एकमेकांच्या अडचणीलाही धावून जाणे होतेच. इतके सारे फायदे असल्याने बळवंत कॉलेज मॉर्निंग ग्रुपचा प्रत्येक सदस्य कधी एकदा पहाट होते आणि मैदानावर जातो याचीच वाट पाहत असतो. सर्व पक्षाचे सदस्य एकत्र येतात, त्यामुळे राजकीय गप्पाही होतात, काही वेळा त्या टोकालाही जातात, मग रुसवे फुगवे होतात, पण नंतर लगेच आनंदी मनाने सगळे एकत्र येतात. व्यायाम झाला की एकत्र येऊन चहा नाश्ता होतो. एकूणच अतिशय उत्साही जीवन जगण्याच्या या शैलीचा प्रत्येकजण आनंद घेत असतो. पाटील गटाच्या एका कट्टर समर्थकाची आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्याची जोरदार खडाजंगी झाली. वातावरण तापले, पण लगेच सगळे एकत्र आले. अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टींनी मनावरचा ताण हलका होत असल्याने प्रत्येकजण न चुकता सकाळी मैदानावर येत असतो. प्रत्येक पक्षातील पदाधिकारी, व्यापारी, नोकरदार, बांधकाम व्यावसायिक, पोलीस असे प्रत्येक क्षेत्रातील पण व्यस्त असणारे सदस्य आहेत आणि या ग्रुपच्या माध्यमातून ते व्यायामाने शरीर फिट तर ठेवतातच, पण जीवनाचा आनंदही घेतात. आणि म्हणूनच बळवंत कॉलेज मॉर्निंग ग्रुपची सदस्य संख्या दररोज वाढतच आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.